आणि ते माईक घाल ना, ते माईक घाल, ते अगोदर घाल ते. एकशे वीस आणि एकशे साठ यांचा मसावी किती आहे? हा लवकर माईक घाल ना.
एकशे साठ व एकशे वीस यांचा मसावी.
हा चला लवकर लवकर सोडवा. आवाज यायला लागलाय सर्वांना? अबे अक्षर काढलंय का काय काढलंय? हे शांत बसरा. आवाज यायला लागलाय सर्वांना? एकदा सगळ्यांनी हे करा, लिंका शेअर करा, लिंका शेअर करा लवकरात लवकर. ए ओम गर्जना, सगळ्या हेडफोन घालून बोल ना सगळ्याला, बोलते काय होत नाही तिथं. हा
दोननी एकशे साठला
एकदा लाईव्ह आहे सगळे. हा समजावून सांग ना जरा. ए बालिश, समजावून सांग ना सगळ्याला. ती माईक दिलाय तुला. हा बोल तिथे,
चारनी चारनी एकशे साठला.
ऐक जरा. हा
आन्सर चार.
हा घाल तुझी तू तुझी तू हे कर, माईक मध्ये बोल सगळं.
आन्सर चार चार येतो.
ए तू ये इकडे खाली. हा चला आता. हा चालू आहे. हा आता कोण आहे? अविनाश चल पुढं. आता कोण आहे पुढं? बाई चल. ऐकून म्हणणार ये लवकर. हा चल लवकर. येत नाही तर दम नाही तर कशाला काय झक मारायची काय घ्यायची? हा चल घ्या गणित. अठ्ठ्याहत्तर आणि चाळीस यांचा लसावी काढ. माईक घाल ना, माईक घालतो का? ए बाबा माईक घाल ना. काय इथं काय काय तुझे तू एकटा काय ह्याच्यामध्ये सांगायला लागलाय? हा बोल तिथे, सगळ्याला सांग तिथे. हा बोल बोल. हा बोल बोल लवकर, बोलत बोलत सांग. हा अबे बालिश लगा बुद्धी. ठेव तिथे, जा खाली. हा मॅडम चला. हा क्लिअर करा ते. ऐंशी एकशे साठ दोनशे ऐंशी एकशे साठ दोनशे यांचा लसावी. तुमच्यात एवढं धाडस नाही तर कशाला बोलता रे ते? ए
ह्या सर्व संख्या सम आहेत, त्याला दोनने भाग घालायचा.
हा
चाळीस, ऐंशी, शंभर. नंतर आणखी दोनने भाग जातो.
हा ऐक,
वीस, चाळीस, पन्नास. आणखी दोनने भाग जातो कारण आणखी अजून सम आहेत. दहा, वीस, पंचवीस. तिन्ही संख्येला दोनने भाग जात नाही कारण पंचवीसला सम नसून ती विषम आहे. तर या तिन्ही पण संख्येला पाचने भाग जातो. पाच दोने दहा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस. सर हे
करा करा.
वरी सर लसावी काढायचं मसावी.
लसावी लसावी. बोल ना, बोल बोल, बोलत बोलत कर ना.
हे पाच पाच आणि दोन, पाच दुने दहा म्हणजे शून्य.
तुला येतंय नाही?
हे पाच दुने दहा म्हणजे आणखी एक शून्य.
चल पुढं.
बे एक बे, बे दोन चार, चार एक चार, चार दोन्ही आठ. आठशे लसावी आला.
हा हा चला.
आठशे.
कोण आहे आता? भैया चल इकडे. हा ए ये रे बाबा, ए ये रे इकडे, ये ना लवकर. माईक घाल तिथे. हा माईक घाल अगोदर. चाळीस आणि अठ्ठेचाळीस यांचा मसावी काढ.
ए चाळीस अठ्ठेचाळीसचा मसावी कर, माईक घालते अगोदर. हा, बोलत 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 सांग जरा सगळ्याला.
चाळीस
आणि अठ्ठेचाळीस.
सर.
बालिश आहेत काय रे हे? अंगानच मोठे झालेत वाटते अरे. चाळीस अठ्ठेचाळीस सांग.
चाळीस अठ्ठेचाळीस. पहिला दोन्ही भाग घालायचा. हा, अरे परत दोन्ही भाग जातो, परत दोन्ही भाग जातो.
हा
आता भाग जात नाही.
हा
हा, आपण छोटे लोक आहे, काय यूज करतो? मिक्सर.
ए मसावीला मिक्सर वापरतात का?
लसावी म्हटलं,
मसावी मसावी बरं मसावी काढ यार.
लसावी काढा आता लसावी.
हा बरं ठीक आहे का. ए जाय
बे दोन्ही चार, सहा दोन्ही बारा, दोन दोन्ही चार.
सायन चौक चोवीस. चला ठेव तिथे. हा दोनशे चाळीस. हा कोण आहे आता? शिवानी चल लवकर. जरा कॉन्फिडन्स वाढायचा कधी यार तुमच्याकडे, खाली बसून काय. हा चल. हा ते माईक घाल अगोदर. हा माईक घाल. हा घ्या. आठ वाजून चाळीस मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा. आठ वाजून चाळीस मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा. यांच्यात किती अंशाचा कोन असेल?
आठ वाजून चाळीस मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा.
चाळीस मिनिटं. हा तास काटा कोन काढायचा आहे, कोन काढायचा आहे मग काढ ना.
काढते की सर? सूत्र आहे त्याला, आठ गुणुले तीस वजा अकरा छेद दोन गुणुले चाळीस. बेन भाग लावायचा, बे बे बेदोन चार, वीस आलं.
हा
ह्यांचा गुणाकार आठ त्रिक चोवीस, दोनशे चाळीस वजा अकरा दोनशे दोनशे वीस, ह्यांची वजाबाकी वीस, वीस अंशाचा कोन तयार झाला.
दोनशे वीस. किती आलं? वीस अंशाचा कोन. हा चला बोल चल चल चला ये लवकर.
हा, माईक घाला अगोदर. हा, लिहून घेतलंय का? लिहून घेतलंय का नाही? हा, घ्या. पंचावन्नचा वर्ग अधिक दोनशे चाळीस. पंचावन्नचा वर्ग अधिक दोनशे चाळीस. चला चला लवकर, बाकीच्यांनी सगळ्यांनी लवकर कर ना. हा, समजावून सांगायचं आहे. पंचावन्नचा वर्ग सांग ना.
दोन हजार बरोबर आहे.
काय तुला जसं करायचं तसं कर, समजावून सांग लवकर.
पंचावन्न म्हणजे पंचावन्न म्हणजे
तू जीव देतो का कुठेतरी जाऊन? होय रे? थांबा जरा.